जय भीम सर्वांना. बघा, आम्ही सकाळी चहा प्यायला बसलो आणि हे माझ्या व्हिडिओमध्ये बघत बसले होते. आणि मी सकाळी सकाळी पार्लेजी बिस्किटचा पुडा यांना दुकानातून आणायला लावला होता. मग काय, मी पार्लेजी बिस्किटचा पुडा पुडा खात होती आणि ते चहा पोळी खात होते बरं का, कारण की त्यांना ऑफिसमध्ये खूप उशीर होतो जेवण करायला आणि त्यांना सकाळी सकाळी नाश्ता तर अजिबातच आवडत नाही. त्यामुळे मी त्यांना बळजबरी चहा आणि पोळी देते, पण तरी पण ते खायला असे कानकोन करतात, तरी पण मग मी त्यांना दिलं. मग माझं काम आवरून झाल्याच्यानंतर दुपारी बारा साडेबारा वाजता मग मी जेवण करायला बसले. सकाळी फक्त एक बिस्किटचा पुडा खाल्ला होता, तो पण अर्धाच खाल्ला होता. त्यानंतर मग मी जेवण केलं मस्तपैकी, रात्रीचं होतं होतं बरं का. आणि मग सोबतच मोबाईल पण बघत होती, कारण की लाईट गेली होती आणि दुपारी तीन वाजले होते, बाहेरून जाऊन आले. मग काही लय बोर होत होतं, म्हणून थोडंसं काहीतरी मला चटरभटर सारखं काही ना काही खायला लागतं. मग मी फरसाण आणलं होतं तिकडनं येता येता मला. मग मस्तपैकी माझं फरसाण खाता खाता माझा मोबाईलवरती काम करायचं काम चाललं होतं माझं. आणि एक छोटीशी दिदी आली, मग ती मला बोलत होती, काकी उद्याकडे पाच सप्टेंबर आहे, त्यामुळं मला साडी वेअर करायची आहे, मला तर तू साडी घालून देते का, बघू ती साडी कशी वाटते कशी नाही. मग मी तिला म्हटलं, जा तू साडी घेऊन ये, मी तुला ती साडी वेअर करून देते, तुला कशी वाटते. मग ती साडी वेअर करून दिल्याच्यानंतर ती गेली. मग संध्याकाळी इकडं माझा चालला होता स्वयंपाक, मस्तपैकी शिरा बनवला होता बरं का, आणि इकडं डाळ टाकायचं काम चाललं होतं. कसा वाटला माझा मिनी ब्लॉग्स? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या. रेसिपी पाहिजे असेल शिऱ्याची तर कमेंट करून सांगा. खूप सुंदर रेसिपी शिरा झाला तर. Okay, bye guys.